नमस्कार मी भार्गवी तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी लाडके लेकीच्या संरक्षणासाठी आज संगमनेर बसताना केते मुख आंदोलन करण्यात आले बदलापूर प्रकरणी चिमुकल्या मुलीवर अनेकदा अत्याचार झाले हा एक अहवाल धक्कादायक आहे संसचालकांनी हा प्रकार दाबण्याचा प्रयत्न केला पोलीस प्रशासन सुद्धा सरकारच्या इशार्‍यावर काम करत आहे न्याय मिळण्यासाठी आंदोलन करणाऱ्यावरच सरकार गुन्हे दाखल करते ही कोणती वृत्ती आणि कोणती प्रवृत्ती राज्यात वाढीस लागली आहे उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा आदर राखून संविधानिक मार्गाने जनआंदोलन पुकारले निदान ले त्या ले आवाज या माध्यमातून पोहोचला जाईल अशी अपेक्षा आहे नामदार बाळासाहेब थोरात यांनी मांडली आपली भूमिका बदलापूरची घटना अत्यंत दुर्दैवी लक्षनास्पद अशी या प्रकारची आहे पद्धतीने त्या बालिकेंवर अत्याचार झाले त्यामध्ये तर आणखी निष्कर्ष समोर येत आहेत ते आणखी काळजी करायला लावणारे आहेत त्या बालिकेंवर अनेक वेळा अत्याचार झाले हे सुद्धा त्यामध्ये त्या अहवालात त्या दिसतं आहे या पलीकडं जाऊन ते संस्थाचालक होते ते अठ्ठेचाळीस तास हे प्रकरण दाबण्याच्याच मनस्थितीत होते त्यांनी कोणतीही आपली फिर्याद त्यांचीसुद्धा असली पाहिजे तर त्यांचा ह्या सगळ्या गोष्टीला निषेध करणारा असा प्रकारचं असलं पाहिजे त्याऐवजी हे कसं दाबून टाकता येईल हा प्रयत्न त्यांचा होता आणि आणखी दुर्दैवाची गोष्ट अशी की यामध्ये पोलीस आणि पोलीस काय विना विनाकारण कोणाला मदत करायला तयार असतील असं समजायचं कारण किंवा हे प्रकरण दाबण्याकरता पुढे आले असतील असं समजायचं कारण नाही तर शासन दरबारातून त्यांना काहीतरी निश निर्देश देण्यात आले होते की या प्रकरणामध्ये मदत करण्यात या संस्था चालकांना मदत करा आरोपीला मदत करा असं सगळं काही दिसतं आहे अनेक गोष्टी दुर्दैवी त्यामध्ये आहे पालक ज्यावेळेस जातात पोलीस स्टेशनला त्यानंतर बारा तेरा तास त्यांना बसून ठेवलं जातं ही सुद्धा किती कठीण गोष्ट आहे किती वाईट गोष्ट आहे हे सगळं महाराष्ट्रामध्ये घडतं आहे त्यामध्ये हेही दिसतं आहे की ह्या अशा प्रकारच्या घटना खूप घडत आहेत महाराष्ट्रामध्ये सतत पुढं येत आहेत आणि नेमका महाराष्ट्रात चाललं काय असं वाटावं एका बाजूला लाडकी बहिणाचा जयघोष चाललेला आहे रक्षाबंधन याला अर्थ आहे काहीतरी त्यांचं जिथं बहिणांचं बालिकेंचं रक्षण करू शकत नाही तिथं बहिणांचं काय रक्षण करणार आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात याला एकच कारण आहे की हे जे सरकार आहे हे ज्याचं गठन ज्या पद्धतीनं झालेलं आहे ते बेकायदेशीर पद्धतीचं आहे त्यांना फक्त आता टक्केवारीची चर्चा सगळ्या मंत्रालयात आहे त्यामध्ये ते गुंतलेले आहेत निवडणुकीमध्ये सगळं काही गोळा करण्यास साधनसामुग्री गोळा करण्यामध्येच ते बसलेले आहेत कोणतंही नियंत्रण म्हणून दोन अडीच वर्षामध्ये आम्ही पाहतोय की कोणतंही नियंत्रण त्यांचं हे प्रशासनावर नाही इथल्या शांतता सुव्यवस्थेवर नाही इथला आमदारच गोळीबार करतो पोलीस स्टेशनला असं चित्र आहे महिलांवरच्या अत्याचार तर प्रचंड अशा पद्धतीनं चाललेलं दिसतं यांचा कोणताही असा दबाव जे शासनाचा धाक पाहिजे गुन्हेगारावर तो धाक राहिलेला नाही ही, ही परिस्थिती आहे आणि हे अत्यंत लंच लांछनास्पद आहे आणि या अशा प्रकारच्या काही गोष्टी आणखी दिसत आहेत म्हणजे या चार दिवसामध्ये आठ दिवसामध्ये खूप उघडकीला असं येते अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये हे घडतंय चाललंय काय या राज्यामध्ये असं वाटावं आणि त्याचा निषेध आम्ही करतो खरं म्हणजे आम्ही बंद पुकारला होता त्यामध्ये काही आमच्या राजकीय हिथून होता बदलापूरला हजारो लोक रेल्वे स्टेशनवर आले रस्ता रोको केला त्याला तुम्ही राजकीय कसं म्हणू शकता माननीय मुख्यमंत्री त्याला राजकीय म्हटले हा हे सगळं राजकीय चालले त्या त्या माणसांचा त्या नागरिकांचा काय त्यांनी आपला निषेध नोंदवत होते ते त्याला सुद्धा राजकीय म्हणायचं आणि यामध्ये राजकारण आणण्याचं काम सरकारमधून आणि मान्य मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकार्याकडून चाललेलं दिसतं आहे या सगळ्याचा महाराष्ट्र पूर्णपणे निषेध करतो आहे आणि आम्ही बंद ठेवला मान्य उच्च न्यायालयाने त्यामध्ये आम्हाला काही निर्देश दिले की तुम्ही पक्ष आहे सर्वोच्च न्यायालयात जाण्यास वेळ नव्हता आम्ही त्यामुळे त्यांचा जो निर्णय झाला तो स्वीकारला आणि शेवटी नागरिक ह्या सगळ्या भावनेमध्ये महाराष्ट्रातला नागरिक आमच्या बरोबर आहे आम्ही आज काळ्या फिती लावून हे आंदोलन इथे करत आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आमचे मित्रपक्ष सर्व ह्या याच्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि हा हा निषेध आम्ही नोंदवत आहोत आता तरी शासनाला जाग यावी जो थोडा काळ त्यांचा राहिलेला आहे त्यामध्ये फक्त टक्केवारीनं गोळा करण्याऐवजी यांनी लक्ष द्यावं शांतता स्वस्तवर आणि या सगळ्या पालिकांच्या अत्याचारावर आणि महिलांवरील अत्याचारावर असं आमचं या निमित्तानं त्यांना असं एक निदेश देण्यात असाही आरोप केलाय की आघाडीचे नेते राजकीय पोळी वाजण्याचा प्रयत्न यातून करत आहेत नाही नाही मुख्यमंत्री महोदयांनी तर त्या दिवशीच्या रेल्वे स्टेशनवर जे होते रेल्वे स्टेशनवर जमलेले हजारो नागरिक सुद्धा राजकीय कारणानं जपले होते असं मुख्यमंत्री त्यांचे मंत्री म्हणत होते त्याला काही अर्थ आहे का काही त्या त्या नागरिकांच्या मध्ये कमतर राजकारण होतं आता ते महाविकास आघाडीच्या बाबतीत बोलतायत यांचा अर्थ फक्त त्याची दिशाभूल करण्याचं आणि आपल्यावरच जे आता बालन टाळलेलं आहे त्यांच्यावर ते दूर सारण्याचा प्रयत्न करतायत मात्र नागरिक याबाबतीत जागृत आहे त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार मागणी काय आहे आता महिला सुरक्षेसाठी नाही मागणी त्यांना संरक्षण दिलं पाहिजे निसतं लाडक्या भगिनी म्हणून रक्षाबंधन करता तुम्ही रक्षा राखी बांधून घ्यायचा कार्यक्रम सगळ्या मंत्र्यांचा सगळ्यांना बोलून चाललेला आम्हाला दिसतोय अरे त्यांच्या रक्षणाचं काय त्यांच्या आबरूचं काय त्याच जर फिरू शकत नसेल समाजात वावरू शकत नसेल तर ही जबाबदारी कोणाची आहे त्याचा अर्थ रक्षा अर्थ तरी समजलाय का सरकारला आणि प्रतिनिधी मुख्यमंत्री त्यांच्या सहकार्यांना अशा परिस्थिती पर आहे बालिकांच जर धोक्यात आहे आमच्या भगिनी धोक्यात आहे नेमकं काय चाललं या राज्यामध्ये असं म्हणण्याची पाळी आमच्यावर स्वतः दिला पाहिजे नाही असं आहे की यामध्ये फक्त ग्रह खातं म्हणण्याचं कारण असतं मुख्यमंत्री सुद्धा त्यामध्ये जबाबदार असतात संपूर्ण मंत्रिमंडळ जबाबदार असतं यांचं सगळ्यांचं जे आहे दुर्दैवानं लक्ष नाही या सगळ्या परिस्थिती अशा प्रकारची अवस्था आहे हे संपूर्णपणे बेकायदेशीर तयार झालेलं असं संवेदनशील अशा प्रकारचं मंत्रिमंडळ असा अशा प्रकारचा आहे संविधान संविधानाच्या पद्धतीनं सुद्धा नाही आणि संसद आपण पाहतो कोणताही प्रामाणिक हेतू त्यांच्यामध्ये नाही सत्तेकरता जमलेले सगळे हे सत्तेवर आहेत आणि पुन्हा आता टक्केवारीचा कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे त्यामुळे हे पूर्णपणे प्रशासन करण्यामध्ये आणि राज्य कारभार करण्यामध्ये नालायक ठरलेलं अशा प्रकारचं हे सरकार महाविकास आघाडीने शक्ती कायदा आणण्याचा प्रयत्न केला होता मात्र केंद्राकडून त्याला मंजुरी मिळाली केंद्राकडूनही मंजुरी मिळाली नाही आणि आमचं ज्या आमचं सरकार गेल्यानंतर त्याच्यात पाठपुरावा व्हायला हो पाहिजे शक्ती कायद्यामध्ये तो दुर्दैवान झाला नाही आणि त्यामुळे अशा काही गोष्टी आता घडतायत झालेला असं असा असं असं चित्र असं चित्र नव्हतं महाविकास आघाडीच्या काळात बिलकुल असं चित्र ज्यावेळेस हे ही महायुती आली त्यानंतरच ह्या सगळ्या परिस्थिती निर्माण झाली आजर शेख संगमनेर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव